नमस्कार सर्वांना. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की गावाकडे devichiyatra आहे आणि देवीच्या यात्रेसाठी आम्ही गावाकडे आलो आहे. तर devichiyatra म्हणजे आमच्या गावची मायाक्का देवीची यात्रा आहे आणि मायाक्काच्या देवीची यात्रेसाठीच आम्ही आलेलो आहे. आणि आज चतुर्थी पण आहे. तर इकडे मी naivedya बनवण्यासाठी पुरणाची पोळी बनवायची आहे आणि त्यासाठी डाळ वगैरे शिजवून घेतली आणि पापड पण तळून घेतले. आता देवीच्या नैवेद्यासाठी ना वेगळा naivedya असतो, पण कंपल्सरी घरामध्ये ना puranpoli ही बनवली जाते. आता तो naivedya काय आहे हे मी तुम्हाला दाखवतेच, पण त्याआधी मी इकडं पुरण वगैरे डाळ शिजवून घेतली आणि पुरणाला चटका द्यायचा आहे. तर आमच्या इकडे ना पुरण जे करतात ना परततात त्याला चटका देतात असं म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात तेही मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कसा चटका देता पुरणाला तेही आम्हाला कमेंट करून सांगा. तर इकडे मी येळवणी काढलेला आहे, कारण येळवण्याची आमटी ही बनवायची आहे आणि खरंच काही काही लोकांना ना येळवण्याची आमटी ही खूप आवडते आणि येळवण्याच्या आमटीची मी रेसिपीही आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. आता घरातली कामं आवरता आवरता घरातल्या देवाचीही पूजा करून घेतली. आता बाहेर देवाला आपण जाणार आणि आपल्या घरातले देव तसेच ठेवायचे असं चालत नाही ना, म्हणून देवाची छान अशी पूजा करून घेतली. तोपर्यंत मी जे पुरण ठेवलं होतं ना फोडणी द्यायला, ते माझ्या जाऊबाई त्याच्याकडे लक्ष देत आहेत. आता जाऊबाईंनी खिचडी पण बनवून घेतली आणि मी इकडे भजी करून घेतले. आता मधल्या गॅसवरती एक देवाचा naivedya आहे, काय आहे तो मी तुम्हाला दाखवतेच. आणि चतुर्थी असल्यामुळे ना जाऊबाईंची चतुर्थीचा उपवास आहे आणि त्याच्याबरोबर आम्ही सगळ्यांचीच नाश्त्यासाठी आम्ही खिचडी खाल्ली. आता छान असे भजी बनवलेले आहेत, हे कांदा भजी आहेत. कांदा भजी कसे वाटतात तेही तुम्ही कमेंट करून सांगा, मग त्याचीही रेसिपी मी चॅनलवरती अपलोड करेन. आता हे माझ्या जाऊबाई येळवण्याची आमटी बनवत आहेत. तर येळवण्याची आमटी ना खूप छान आम्ही सिंपल रेसिपी आहे, कोणताही मसाला आम्ही त्याच्यामध्ये वापरत नाही. आपलं जे gharguti लसूण खोबरे आणि कोथिंबिरीचा जो मसाला वापरतो ना तोच आम्ही त्याच्यामध्ये घालतो आणि एकदम छान अशी जाऊबाईंनी फोडणी दिली. आता आमच्या घरी ज्या वेळेस आम्ही पोळ्या बनवतो ना त्यावेळी ते माझ्या जाऊबाईच ही आमटी करत असतात, कारण त्यांची स्पेशालिटी आहे ती. मी कधीच आमटी करत नाही, त्याच नेहमी आमटी बनवत असतात. तर ही आमटीची जी रेसिपी आहे ना तीही मी चॅनलवरती लवकरच अपलोड करेन आणि तुम्हीही ट्राय करून बघा. कोणताही मसाला न वापरता आपण ही भाजी बनवतोय, खूप छान भाजी बनते. आणि आता इकडे दुसरीही कामं सुरू आहेत, देवाचा naivedya बनवायचा आहे आणि हे सर्व घेऊन आम्ही गावाकडे जाणार आहे. आणि तिथं जे आमचं घर आहे तर तिथं हा सर्व आम्ही केलेलं जेवण घेऊन जाणार आहे आणि तिथं जेवणार आहे. तर त्याच्यासाठी सर्व गडबड सुरू आहे, त्याच्यामुळं मी एवढा जास्त काही व्हिडिओ पण शूट केलेला नाही, त्यामुळं सर्व काही शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. आता आमटी वगैरे बनवून झाली आणि पोळ्या पण बनवायच्या आहेत. तर आम्ही दोघी जावाजावांनी मिळून जाऊबाईंनी मला पोळ्या लाटून दिल्या आणि मी भाजून घेतल्या. आता ही बघा पोळी एवढी छान फुगली. माझ्या जाऊबाई पोळी फुगवण्यात एक्सपर्ट आहेत आणि मी बघा ती फोडण्यात एक्सपर्ट आहे. मी त्याच्यात उलटायला गेले की ती लगेच फुटते. <clears throat> तर एवढ्या छान पोळ्या झाल्या होत्या, मऊ एकदम लुसलुशीत पोळ्या आमच्या झाल्या होत्या आणि सर्वांना नंतर खाल्ल्यावरती खूप स्वयंपाक पण आमचा आवडला. तर एवढ्या छान आम्ही पोळ्या बनवल्या होत्या. आणि आता पोळ्या बनवून झाल्यावरती मला देवाचा नैवेद्यही भरायचा होता. तर मी तुम्हाला दाखवते की देवाचा वेगळा naivedya असतो, तर तो काय असतो हे दाखवते. तर हे कणकीचे आम्ही ना फळं बनवलेले आहेत, आमच्या इकडे फळं म्हणतात. पातेल्यामध्ये भात शिजत घालायचा आणि त्याच्यावरती हे कणकीची फळं करून शिजायला ठेवायची आणि एक छोटासा कणकीचा दिवा करायचा असतो आणि त्याच्यामध्ये ना तेलाची वात घालून तो देवापाशी ठेवायचा असतो. तर ही फळं वगैरे मी बनवून घेतली आधीच आणि 2 bhakri बाजरीच्या आहेत, बाजरीच्या bhakri आणि त्याच्यावरती सुक्कं भरलं वांगं असतं आणि करंजी आणि कापणी. तर हा देवीला naivedya असतो. तर हा naivedya आम्ही सर्व बनवून घेतला आणि आता तो डब्यामध्ये भरायचा चालू आहे, कारण तिथं गेल्यावरती मग आपण सर्व एकत्र नेलं ना तर काही सापडत नाही आणि आपली धावपळ होते, म्हणून मी हे सर्व एक वेगळ्याच ह्याच्यामध्ये भरून घेतलं. आणि हाही naivedya केलेला आहे पुरणाच्या पोळीचा, कारण गावाकडे गेलं ना तिथेही दुसरे देव आहेत, मग त्यांनाही आपण वर्षातून एकदा जातो आणि मग त्यांच्यासाठी naivedya हा घेतला होता. तर हे छोट्या छोट्या पुरणाच्या पोळ्या आहेत आणि त्याच्यावरती आपण जे काही बनवलं आहे ना घरामध्ये तर ते सर्व घालून घेतलं. आता हे सर्व एका डब्यात भरून घेते, म्हणजे देवाचा naivedya आपला सेपरेट एका भांड्यात राहील आणि आपल्याला मग व्यवस्थित तो देवाला दाखवता येईल, म्हणून मी हे सर्व भरून घेतलं. तर हे naivedya आहे हा मायाक्का देवीचा naivedya आहे. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे देवीच्या naivedya करायची तेही मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशी फळं बनवता हेही कमेंट करून सांगा. तर आमच्याकडे अशीच पद्धत आहे. आमचे जे आधीची लोकं आहेत ना त्यांच्यापासून ही परंपरा चालत आलेली आहे की आजच्या दिवशी देवीला हाच naivedya दाखवायचा. आणि आता आम्ही निघालेलो आहे देवीच्या यात्रेसाठी. तर आता देवीच्या यात्रेतला जो व्हिडिओ आहे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तर दाखवते, कारण हा खूप लाँग झालेला आहे, त्याच्यामुळे आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता हे जाताना हायवेवरचा काही सीन घेतलेला आहे. आता आमचं गाव कोणतं आहे, आमच्या देवीची यात्रा कशी आहे हे मी तुम्हाला सर्व काही नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. आता आम्ही यात्रेत तर पोहोचलेलो आहे, भेटूया चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.